नमस्कार, तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत. उन्हाळा वाढत चाललाय आणि वाढत्या तापमानाबरोबर आरोग्याशी निगडीत समस्याही वाढत आहेत. डोकेदुखी, उष्माघात, थकवा, पचनाशी निगडीत समस्या तसेच चिडचिड, नैराश्य अशा मानसिक समस्याही जाणवत आहेत. आणि ह्या सगळ्यांवर एक प्रॅक्टिकल उपाय घेऊन मी आली आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. आपला भारत देश हा विविधतेने नटला आहे. पूर्वीपासूनच आपल्याकडे निसर्गात उपलब्ध असलेल्या गोष्टींचा रोजच्या जीवनात वापर होत आला आहे. निसर्गातील घटक, फळ, फूल, झाडे, भाज्या यांच्या औषधी गुणधर्मानुसार उपचारांसाठी वापर होत आला आहे. असेच बहुपयोगी फळ म्हणजे कोकम आणि ह्याच फळापासून आज आपण एक रेसिपी बघणार आहोत. आजची रेसिपी आपल्याला शेअर करणार आहे आई.
आज आपण आमसुलाची कढी बघणार आहोत.
हो, तर लगेच सामग्री बघूयात आपण.
आज आपण कोकमाची कढी बघणार आहोत. तर त्याच्यासाठी हे साहित्य घेतलेलं आहे. त्याच्यासाठी मोहरी, जिरं, हिंग, हळद, हिंग, कढीपत्ता, लसूण, आलं, गूळ, चवीपुरतं मीठ, कोथिंबीर घेतलेली आहे आणि हे कोकम घेतलेले आहेत दहा ते बारा आणि डाळीचं पीठ घेतलेलं आहे. कोकम मी आधीच पंधरा ते वीस मिनटं भिजून ठेवलेली आहेत. समजा तुमच्याकडे अशी कोकमं नसतील तर मग आमसूल जरी घेतलं तरी चालेल, पण फक्त मग ते पंधरा ते वीस मिनटं तुम्ही आधी गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवा.
हा, तर आपण सामग्री बघितली, आता रेसिपीला सुरुवात करूयात. हे आपण कोकमचं पाणी घेतोय, हो ना?
पाणी घ्यायचे फक्त थोडेसे कोकम ह्याच्यामध्ये आपण कुस्करून घेणार आहोत आणि ते पाणी घ्यायचे आपल्याला. आणखीन थोडं पाणी घेऊया ग्लासभर. थोडंसं पाणी घालून अजून कुस्करून घ्यायचं हे सगळं असं. त्याचा पूर्ण अर्क काढून घ्यायचा आहे आपल्याला. आता हा आपण कोकमाचा अर्क पूर्ण काढून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये आता हे डाळीचं पीठ आपण मिक्स करून घेऊया खालीच फोडणीच्या आधी. आणि हे जे डाळीचं पीठ घातल्यानंतर त्याच्यात जे गाठी होतील त्या पूर्णपणे आपल्याला काढून घ्यायच्या आहेत.
त्याच्यासाठी असा छानपैकी हलवायचं.
रंग खूपच सुंदर आलाय. तर हे कोकमाचं ओल्या फळाचं जे साल आहे त्याला आपण कोकम म्हणतो.
हां, कोकम म्हणतो, बरोबर आहे.
आणि थोडंसं कोकमाच्या फळाविषयी आपण माहिती बघूयात की समुद्र किनारी कोकणामध्ये शक्यतो या कोकमाची लागवड मोठ्या प्रमाणात होते. आणि कोकमाचं फळ सोलून ते मिठाच्या पाण्यात बुडून कडक उन्हात वाळवलं म्हणजे ते आमसूल होतं.
आता आपण कढीला फोडणी घालून घेऊया. सुरुवातीला थोडं तापेपर्यंत गॅस मोठा करायचा आहे, नंतर मग तेल घालायचं आहे चमचाभर आपल्या ह्याच्यात. तेल थोडं तापून द्यायचं आहे. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये आपण प्रथम लसूण घालून घेऊया. लसूण परतून घ्यायचा आहे चांगला, चांगला लाल होऊन द्यायचा आहे, म्हणजे मग लसणाचा छान वास येतो. आता आपला लसूण छानपैकी लाल झालेला आहे. थोडा आता आपण मोहरी घालणार आहोत. मोहरी तडतडली की जिरं घालणार आहे. जिरे घातल्यानंतर कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. हळद घालायची आहे. हळद नंतर लगेच हिंग घालायचा आहे.
फोडणीचा खूपच छान वास येतोय.
आणि हे जे आपण मिश्रण करून ठेवले कोकम आणि डाळीचं पीठ, ते मिश्रण आता ह्या फोडणीमध्ये छानपैकी घालायचं आहे. फोडणी फार छान झालेली आहे, छान वास येतोय अगदी. गॅस थोडा मोठा ठेवूया म्हणजे उकळी येईल ह्याला. आता आपण जो गूळ घेतला आहे तो गूळ घालणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. गूळ झाल्यानंतर आपण आलं घालणार आहोत.
थांब.
आता ही वाटलेली मिरची चवीनुसार आपण टाकणार आहोत, ज्याच्या त्याच्या ह्याच्याप्रमाणे. थोडीशी मी टाकली एक मिरचीची पेस्ट थोडीशी चवीसाठी. बहुतेक कढी ही थोडीशी आंबट असते, आपण गूळ घातला म्हणून गोडसर होणार आहे. आंबट गोड अशीच छान लागते, पण किंचित मिरची घातली आहे.
तर सुरुवातीलाच मी जसं सांगितलं की पचनाची तुमच्या काही तक्रारी असतील तर त्याच्यासाठी अतिशय उपयोगी आणि गुणकारी आहे कोकम. पाचक घटक, विटॅमिन, मॅग्नेशियम, पोटॅशियम, फायबर, मला तर वाटतं ह्या सगळ्या गोष्टींमुळे कोकमाचा आपण रोजच्या आहारामध्ये वापर करणं खूपच फायदेशीर ठरेल.
कढीला छानपैकी उकळी आलेली आहे आता. तर आपण चवीनुसार मीठ टाकूया. अशी कोथिंबीर त्याच्यावर भुरभुरायची. ही कढी आपण कशाबरोबरही खाऊ शकतो, पोळी, भाकरी किंवा भात, किंवा सर्दी झाली असेल तर एक गरम पेय म्हणून सुद्धा आपण पिऊ शकतो ही कढी.
सूप म्हणून पण आपण घेऊ शकतो सुरुवातीला.
सूप म्हणून सुद्धा. हम्म, बरोबर आहे.
सो रेडी आहे आपली कोकमाची कढी. ही सोपी, पौष्टिक आणि कमी वेळात होणारी कढी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट्समध्ये नक्की कळवा की कशी वाटली तुम्हाला. असाच नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा तुमच्या भेटीला येईल. धन्यवाद.